एम डी ड्रग्ज तस्करीच्या आंतरराज्यीय म्होरक्याला मध्य प्रदेश राजस्थानच्या सीमेवर यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सापळा रचून जेरबंद केले. तसेच त्याच्याकडून बासष्ट ग्रॅम वजनाचे अंदाजे तीन लाख तेरा हजार रुपये किमतीचा एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आला. अयुब खान उर्फ अली खान हबीब खान असे जेरबंद केलेल्या आरोपीचे नाव आहे. अयुब खान उर्फ अली खान हबीब खान राहणार बोरखेडा मध्य प्रदेश असे बेड्या ठोकण्यात आलेल्या एम डी ड्रग्ज तस्करीच्या आंतरराज्यीय म्होरक्याचे नाव आहे. अठ्ठावीस मार्चला दुपारी एम डी ड्रग्जची खेप घेऊन आलेल्या पेडलर अभय राजेंद्र गुप्ता राहणार बुटीबोरी याला कळंब येथील उड्डाण पुलाखाली अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याने चौकशीत इस्तियाक हुसेन मुस्तफा हुसेन उर्फ इस्तियाक हादिम राहणार बडा ताजबाग निर्मल नगरी नागपूर हा विदर्भातील एम डी ड्रग्ज तस्करीचा सूत्रधार असल्याचे पोलिसांपुढे उघड केले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी पथकासह नागपूर गाठून त्याला राहत्या घरून बेड्या ठोकल्या. कोठडी दरम्यान त्याने चौकशीत या रॅकेटचा म्होरक्या अयुब खान असल्याचे उघड केले होते. त्यावरून पथकाने राजस्थान राज्याच्या सीमेवर आणि मध्य प्रदेश राज्यात असलेल्या भावगड येथे सहा एप्रिलला सापळा रचून बेड्या ठोकल्या. तसेच त्याच्याकडून तीन लाख तेरा हजार पन्नास रुपयाची एम डी ड्रग्जही जप्त केले. दरम्यान सहा एप्रिलला सायंकाळी त्याला यवतमाळात आणून येथील न्यायापुढे न्यायालयापुढे हजर केले. यावेळी न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे मार्ग यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, जमादार अजय डोळे, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, ऋतुराज मेंढवे, आकाश सहारे आदींनी केली.